तेंदूपत्ता गोळा करणाऱ्या वृद्धावर वाघाचा हल्ला. पट्टेदार वाघाने घेतला वृद्धाच्या नरड्याचा घोट. वर्ध्यातील कारंजा तालुक्यामध्ये असलेल्या खावसा हेटी येथील एका वृद्धावर पट्टेदार वाघाने हल्ला केल्याने या हल्ल्यात वृद्धाचा मृत्यू झाला आहे. देवराव राऊत असं मृतकाचे नाव असून ते बफर झोन असलेल्या कंपार्टमेंटमध्ये नंबर एकशे पंच्याण्णवमधील तेंदूपत्ता गोळा करत असताना हा हल्ला झाला असल्याचे वन विभागाच्या वतीने सांगण्यात आले आहे. लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या एक किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झाला आहे. आठशे लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मनमोहून टाकणारी आहे. सत्तर बाय सत्तरचा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली सतरा बाय सत्तावीसची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये दहा बाय पंधरा व दहा बाय वीसच्या अशा ए सी लक्झरी रूम्स, निसर्गरम्य वातावरणात दोन ते अडीच हजार लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस एकावन्न एकावन्न पस्तीसवर संपर्क करा.